कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मतदार ओळखपत्रासोबत आता आधार कार्ड लिंक होणार आहे. बोगस मतदान टाळण्यासाठी निवडणूक आयोगाचा निर्णय. तर विशिष्ट परिस्थितीत दिव्यांग श्रेणीतून युपीएससीची परीक्षा देता येणार नाही. आता देवगड हापूस आंबा सहज ओळखता येणार आहे. महापालिका निवडणुकांबाबत चार मेला सुप्रीम कोर्टात अंतिम निकाल येण्याची शक्यता आहे. तर I P L पूर्वीच गुजरातच्या संघाचा मालक बदलणार आहे. ज्येष्ठ अभिनेते सचिन पिळगावकरांना स्त्री पुरुष समानता मान्य नाहीये. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एकोणीस मार्च, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे, बोगस मतदान टाळण्यासाठी मतदान कार्ड आणि आधार कार्ड आता लिंक होणार आहे. पॅन आणि आधार कार्ड लिंकिंग नंतर आता मतदान कार्डही आधार कार्डसोबत लिंक करण्यात येणार आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल आणि घटनेतील तरतुदीनुसार निवडणूक आयोगाने हा निर्णय घेतलाय. मंगळवारी दिल्लीत झालेल्या बैठकीत याबाबत निर्णय झाला. यानंतर आता लवकरच या संदर्भात तांत्रिक तज्ज्ञांशी सल्लामसलत केली जाणार आहे. संविधानाच्या कलम तीनशे सव्वीस आणि लोकप्रतिनिधी कायद्याच्या कलम तेवीस चार, तेवीस पाच आणि तेवीस सहा नुसार मतदान कार्ड आधारशी जोडलं जाईल. बोगस मतदार आणि त्यामुळे होणारं बोगस मतदान टाळण्यासाठी मतदान कार्ड आणि आधार कार्ड लिंक करणं गरजेचं असल्याचा या बैठकीतील चर्चेचा सूर होता. शासनाने वैयक्तिक लाभाच्या योजना राबवताना डीबीटी अर्थात थेट बँक खात्यात पैसे जमा करण्याची योजना आणली आहे. या योजनेसाठी बँक खात्याशी आधार क्रमांक लिंक असणं गरजेचं आहे. यामुळे बोगस लाभार्थी टाळता येतात. त्यामुळे याच धर्तीवर आता मतदान कार्ड आणि आधार क्रमांक लिंक केला जाणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे, दिव्यांगांना युपीएससीच्या परीक्षेची संधी मिळणार नाही. सक्षम श्रेणीतून युपीएससीची परीक्षा देण्याचे सर्व प्रयत्न पूर्ण केलेल्या उमेदवाराला दिव्यांग श्रेणीतून पुन्हा परीक्षा देता येत नाही, असं निरीक्षण सुप्रीम कोर्टाने मंगळवारी पूजा खेडकर प्रकरणाच्या सुनावणीवेळी नोंदवलं. न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठाने हे स्पष्ट केलं.
दिव्यांग श्रेणीतून परीक्षा देण्याची संधी अजूनही आपल्याकडे उपलब्ध आहे, असा युक्तिवाद तत्कालीन प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर यांनी केला होता. यावर सक्षम आणि दिव्यांग अशा विभिन्न श्रेणीसाठी वेगवेगळी परीक्षा देण्याची मर्यादा निश्चित केली जाऊ शकत नाही, तुम्ही तुमच्या भूमिकेला न्याय द्या, अशा शब्दात न्यायमूर्ती नागरत्ना यांनी खेडकर यांना यावेळी सुनावलं. दरम्यान खेडकर यांच्या विरोधातील तपास पूर्ण करण्याचे आदेश कोर्टाने दिल्ली पोलिसांना दिले. या प्रकरणाची पुढील सुनावणी पंधरा एप्रिल रोजी होणार आहे. तोपर्यंत खेडकर यांना अटकेपासून देण्यात आलेला दिलासा कायम ठेवण्यात आला आहे. बनावटगिरी करून युपीएससीची परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा आरोप खेडकर यांच्या विरोधात आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे देवगडच्या हापूस आंब्याची ओळख पटवणाऱ्या तंत्राची. देवगड हापूसच्या नावाखाली सर्रास होणारी बनावट आंब्यांची विक्री पूर्णतः बंद करण्यासाठी तसंच देवगड हापूसच्या नावाने होणारी बनावट आंब्यांची विक्री थांबवण्यासाठी देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेच्या वतीने या वर्षीपासून प्रत्येक देवगड हापूस आंब्यावर tamper proof U I D seal सक्तीचं करण्याचा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांनी बाजारात पाठवलेल्या प्रत्येक देवगड हापूस आंब्यावर हे स्टिकर लावणं बंधनकारक असणार आहे. ही संस्था हापूसच्या जी आय टॅगची रजिस्टर्ड प्रोप्रायटर आहे. या प्रकल्पाकरता T P seal U I डीचे पेटंट असलेल्या संस्थेने मुंबई इथल्या सन सोल्युशन्स संस्थेबरोबर करार केलाय. यावेळी देवगड हापूसच्या सहकारी संस्थेचे संचालक सदस्य ओंकार सप्रे यांनी सांगितलं की देवगड तालुक्यातील हापूस आंबा हा एका विशिष्ट सुगंधासाठी आणि चवीसाठी प्रसिद्ध आहे. मात्र सध्या देवगड हापूसच्या नावाखाली बाजारात सर्रास विक्री होणारे सुमारे ऐंशी टक्क्यांहून अधिक आंबे हे देवगड हापूस नाहीत. यामुळे देवगडमधील शेतकऱ्यांचं बरंच नुकसान होत आहे. देवगड आंब्याचा भाव हा शेतकऱ्यांना मिळावा आणि ग्राहकांना अस्सल देवगड आंब्याचा आस्वाद घेता यावा हा यामागचा मुख्य हेतू आहे. आता देवगड हापूस कसा तपासाल ऐकूयात. आंबा देवगडचाच आहे का हे तपासण्यासाठी ग्राहकांनी नऊ एक सहा सात सहा सहा आठ आठ नऊ नऊ या व्हॉट्सॲप क्रमांकावर आंब्याचा आणि त्यावरील स्टिकरचा फोटो पाठवावा. ही सिस्टीम त्या स्टिकरवरील कोड वाचते आणि स्टिकरच्या मागील नंबर लिहून पाठवण्यास सांगते. नंबर वाचण्यासाठी स्टिकर काढला असता त्याचे आपोआप दोन भाग होतात. जर व्हॉट्सॲपद्वारे आलेला संपूर्ण कोड सिस्टीममधील यू आय डीशी जुळला तर ग्राहकाला शेतकऱ्याचं नाव, मूळ गाव, जी आय नोंदणी क्रमांक इत्यादी तपशील पाठवला जाईल.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे आंतरराष्ट्रीय घडामोडींची. सध्या सुरू असलेल्या रशिया युक्रेन संघर्षात आण्विक शस्त्रांचा वापर करू नये म्हणून रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं मन वळवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेल्या यशस्वी मुत्सद्देगिरीची पोलंडच्या उपपंतप्रधानांनी प्रशंसा केली आहे. पोलंडच्या कौतुकामुळे जागतिक शांततेमध्ये एक प्रमुख मध्यस्थ म्हणून भारताची भूमिका अधोरेखित झाली आहे. दुसरीकडे भारताच्या राजनैतिक हस्तक्षेपाची अध्यक्ष पुतीन यांनीही प्रशंसा केली आहे. पंतप्रधान मोदी यांच्यासह जागतिक नेत्यांनी शत्रुत्वाची भावना संपुष्टात आणण्यासाठी वेळ दिला आणि प्रयत्न केले, असं वक्तव्य पुतीन यांनी केलं होतं. तसंच मोदींनी या युद्धजन्य स्थितीत युक्रेनला भेट दिल्यामुळे भारताची तटस्थ भूमिका आणि शांततेसाठीची वचनबद्धता सिद्ध झाली. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे राज्यातील रखडलेल्या महापालिका निवडणुकांची. राज्यातील रखडलेल्या महापालिका निवडणुकांबाबत चार मे रोजी सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. त्यामुळे या निवडणुका ऑक्टोबर नंतरच होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. कारण मे महिन्यात सुनावणीनंतर महिन्याभरातच निवडणूक घ्यायचं म्हटलं तरी निवडणुकीच्या तयारीला वेळ लागू शकतो. त्यानंतर लगेचच पावसाळा सुरू होत असल्याने पावसाळ्यात निवडणुका घेतल्या जात नाहीत. त्यामुळे या निवडणुकांबाबत अंतिम निकाल आल्यास ऑक्टोबर नंतरच निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जाते. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातील घडामोडींची. अहमदाबादमध्ये मुख्यालय असलेला बिझनेस ग्रुप टोरंट ग्रुपने गुजरात टायटन्स या I P L टीमचा सदुसष्ट टक्के हिस्सा खरेदी केलाय. या कराराला बी सी सी आयकडून मंजुरी देखील मिळाली आहे. त्यामुळे I P L दोन हजार पंचवीस मध्ये गुजरातचे नवे सहमालक म्हणून टोरंट ग्रुप दिसणार आहे. टोरंट ग्रुप हा आरोग्य सेवा आणि ऊर्जा क्षेत्रात प्रामुख्याने काम करणारा ग्रुप आहे. या ग्रुपकडून गुजरात टायटन्सच्या मालकी हक्कातील मोठा हिस्सा यशस्वीरित्या मिळवला असल्याची नुकतीच घोषणा करण्यात आली आहे. पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन विश्वातली. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील मोठं व्यक्तिमत्व असलेल्या सचिन पिळगावकर यांनी स्त्री पुरुष समानतेवर भाष्य केलंय. एका मुलाखतीत त्यांनी म्हटलं की लोक म्हणतात स्त्री पुरुष समानता आहे, परंतु तसं नाहीये. माझ्यासाठी स्त्री ही नेहमी पुरुषांपेक्षा श्रेष्ठ आहे. स्त्रीचं स्थान वर तर पुरुषांचं खाली आहे. स्त्रिया पुरुषांपेक्षा श्रेष्ठ असल्याचं परमेश्वराने सिद्ध केलंय, कारण आई होण्याचं सौभाग्य फक्त स्त्रियांना आहे. त्यामुळे मी पुरुषांपेक्षा स्त्रियांना जास्त श्रेष्ठ समजतो. हे होतं देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.